नमस्कार मंडळी, चला तर आपण उन्हाळा स्पेशल आईस्क्रीम बनवणार आहोत. कुल्फी न बनवता आपण आईस्क्रीम बनवतोय. बघू शकता, फक्त घरगुती साहित्यामध्ये ही आईस्क्रीम बनवून तयार होते. खूप मस्त लागते, एकदा बनवून बघा या पद्धतीने. अगदी घरातल्या मोजक्या साहित्यामध्ये ही आईस्क्रीम बनवलेला आहे. बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये, घरातल्या साहित्यामध्ये बनवलेला आहे. तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन वेगवेगळे रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही रेसिपीसुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता किती मस्त झालेली आहे. आता इथे मी एक म्हशीचं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. एकदम फुल क्रीम जे असतं ना ते दूध घेतलेलं आहे. तुम्ही कोणतं इथे गाईचं वापरलं तरी देखील चालणार आहे, परंतु लवकर घट्ट होण्यासाठी मी इथे म्हशीचंच दूध वापरलेलं आहे. आता अर्धा लिटरमध्ये 3 ते 4 लोकांना पुरेल इथपर्यंत ही अशी भरपूर अशी आईस्क्रीम तयार होते. चला तर मग आता एका कढाईमध्ये सगळं दूध मी आता काढून घेतलेलं आहे. अर्धा लिटर दूध आहे फक्त. त्यानंतर कढाई आता गॅसवर ठेवून घेतली. गॅस चालू करायचा आहे. आता हे दूध आपण गरम करायला ठेवणार आहोत. तोपर्यंत दूध उकळत आहे ना, एका कढाईमध्ये इथे मी साखर घेणार आहे. तर एक अर्धा लिटर दूध आहे, यासाठी मी 2 वाट्या साखर घेतलेली आहे. आता दुसऱ्या गॅसवरती आपण ही साखर वितळून घेणार आहोत. साखरेमध्ये अजिबात पाणी घालायचं नाही किंवा साखर लगेच हलवायची नाही. थोडी वितळायला सुरुवात झाली की मगच हलवायची आहे. ही आईस्क्रीम खूप मस्त लागते, बनवून बघा या पद्धतीने. घरगुती साहित्यामध्ये घरच्या घरी मुलांना तुम्ही नक्की अशा प्रकारची आईस्क्रीम खाऊ घालू शकता. एकदम टेस्टी बनते आणि हेल्दीसुद्धा आहे. चला तर मग आता दूध उकळलेलं आहे, साखर थोडीशी वितळलेली आहे साईडने. आता याला मिक्स करून घेऊयात. तर अशा पद्धतीची आईस्क्रीम नक्की बनवून बघा, मुलांनासुद्धा खूप आवडेल, खूप मस्त आणि टेस्टी बनते ही. चला तर मग आता साखर पूर्णपणे आपण वितळून घेऊयात. आता साखर वितळताना गॅस हा कमी करायचा, म्हणजे साखर जळाली की ती कडवटपणा येऊ शकतो, त्यामुळे गॅस इथे कमीच करून घ्यायचा आणि पूर्णपणे साखरेचं पाणी तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता बऱ्यापैकी साखर इथे वितळलेली आहे. आता दूधसुद्धा आपलं बऱ्यापैकी उकळून तयार झालेलं आहे. आता ही वितळलेली साखर या गरम दुधामध्ये टाकून घ्यायची. आता ही साखर टाकताना एकदम सावकाश टाकायची आहे, गॅस कमी करायचा आहे दुधाचा, नाहीतर मग हे अंगावरती उडू शकतं. थोडं थोडं करून टाकायचं, एकखटी जर टाकून दिलं तर हे दूध भस्कन अंगावरती येऊ शकतं आणि भाजूसुद्धा शकतं. त्यामुळे अगदी कमी प्रमाणामध्ये हे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे साखरेचं. दूध आता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, थोडंसं घट्टसुद्धा झालेलं आहे. आता साखर लगेच आपण वितळलेली यामध्ये टाकून घेऊयात. म्हणजे कॅरेमल आपण इथे तयार करून घेतलेला आहे. अगदी कमी प्रमाणामध्ये टाकून घ्यायचं आणि हलवत राहायचं एका हाताने. थोडंच टाकायचं. बघू शकता दूध लगेच फसकनवरती येतं, त्यामुळे अगदी कमी प्रमाणामध्ये टाकायचं, हलवून घ्यायचं आणि पुन्हा 2-3 वेळेस करून अशा पद्धतीचं हे कॅरेमल आपल्या या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर मग आपली त्या दूध बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता सगळी साखर यामध्ये टाकून घेतली. जर साखरेचं प्रमाण तुम्हाला इथे कमी अधिक करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता, परंतु ही आईस्क्रीम जास्त गोड केलेली आहे. जर तुम्हाला कमी हवी असेल तर साखर इथे 1.5 वाटी वापरली तरी देखील चालणार आहे अर्ध्या लिटर दुधासाठी. सगळं कॅरेमल यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पार्लेजी बिस्किट टाकून घेणार आहोत. अगदी 2च बिस्किट इथे मी टाकून घेणार आहे. जर जास्त प्रमाणामध्ये आईस्क्रीम बनवणार असाल तर इथे बिस्किटाचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू शकता. 1 लिटर असेल तर 4 किंवा 5 बिस्किट तुम्ही इथे टाकून घेऊ शकता किंवा मग बिस्किटांची पावडरसुद्धा करून घेऊ शकता. चला तर आता पार्लेजी बिस्किट टाकून घेतलेला आहे. आता गॅस कमी करायचा आणि दूध छान असं घट्ट होईपर्यंत आपला उकळून घ्यायचं. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी इलायची पावडर टाकून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्या आईस्क्रीमची चव खूप मस्त लागेल. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण असंच उकळत ठेवायचं आहे कमी गॅस ठेवून. तर आपण थोड्या वेळाने बघूयात. तर खूप मस्त ही आईस्क्रीम लागते, नक्की बनवून बघा या पद्धतीने. मुलंसुद्धा आवडीने खातील आणि बाहेरची आईस्क्रीम खाणं विसरतील. तुम्ही कोणत्याही मौसमात ही आईस्क्रीम घरच्या घरी बनवू शकता. चला तर आता सगळं कॅरेमल वगैरे चमच्याला चिटकलेलं मी काढून घेतलेलं आहे. पुन्हा दुधामध्ये मिक्स केलं आणि कमी गॅस ठेवूनच आपलं हे घट्टसर करून घ्यायचं, कारण म्हशीचं दूध असल्यामुळे हे दूधसुद्धा आटवायला कमी वेळ लागतो. जर गाईचं दूध असेल तर थोडंसं पातळ असतं, ते थोडंसं टाईमसुद्धा लागू शकतो. चला तर आपलं इथे मिश्रण एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि थोडंसं कोमट करून घ्यायचं. त्यानंतर आपण हे डब्यामध्ये ठेवू शकता किंवा मग कपामध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारचं सेट करण्यासाठी ठेवू शकता. फ्रीझरमध्ये आपण हे 8 ते 10 तास ठेवायचं आहे. 8 तास नाही झालं तर 10 ते 12 ताससुद्धा तुम्ही फ्रीझरमध्ये याला ठेवू शकता. तर मी अशा पद्धतीचे कप घेतलेले आहे. कपामध्ये सेट लवकर होतं, कारण स्टीलच्या डब्यामध्ये किंवा मग दुसऱ्या इतर डब्यामध्ये सेट व्हायला वेळ जास्त लागतो. त्यामुळे कपामध्ये किंवा मग प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे मिश्रण घेऊन फ्रीझरमध्ये ठेवू शकता. चला तर कपामध्ये सगळं भरून घ्यायचं आहे. तर खूप चविष्ट आईस्क्रीम बनलेली आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. मुलंसुद्धा आवडीने खातील. अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट आईस्क्रीम तयार होते. चला तर सगळ्या कपामध्ये मी आईस्क्रीम भरून घेतलेली आहे. आता फ्रीझरमध्ये मी 8 ते 10 तासांसाठी ठेवणार आहे. तर आपण दुसऱ्या दिवशी सकाळी बघूयात किंवा दुपारी बघूयात. खूपच मस्त बनते. याचं टेक्स्चर बघू शकता आणि कलरसुद्धा खूपच मस्त आलेला आहे. तुम्हाला जर आईस्क्रीम बनायची नसेल तर तुम्ही याची कुल्फीसुद्धा बनवू शकता. कुल्फी बनवण्यासाठी थोडासा टाईम जास्त लागतो. चला तर इथे मी आता बटर पेपरच घेतलेला आहे आणि बटर पेपरने अशा पद्धतीचं कवर आपण पॅक करून घेणार आहोत, रबर बँड लावून किंवा रबर लावून साधं. चला तर सगळ्या कपामध्ये अशाच पद्धतीचं मिश्रण टाकून घेतलं आणि सगळ्याला कवर लावून घेतलेला आहे, रबरने पॅक केलं आणि 8 तासांसाठी किंवा 10 तासांसाठी फ्रीझरमध्ये ठेवलेला आहे.
तर आपण आता दुसऱ्या दिवशी याला बघूयात. फ्रीजर जर एकदम थंड असेल तर थोडंसं कमी करायचं आईस्क्रीम बनवण्यासाठी आणि कुल्फी बनवायची असेल तर जास्त थंड थंड होणारं बटन तुम्ही दाबू शकता. तर इथे मी आईस्क्रीम बनवत असल्यामुळे मी थोडंसं कमी केलेलं आहे. चला तर मग आता इथे थोडंसं कमी करून घेतलं टेम्परेचर म्हणजे थंडचं. तर आता फ्रीजरचं झाकण लावून घेतलं आणि आपण दुसऱ्या दिवशी सकाळी बघूयात. बघू शकता इथे आता 12 वाजलेले आहे दुपारचे. तर इथे मी आईस्क्रीम बघितलेलं आहे, एकदम परफेक्ट असं आईस्क्रीम आपल्या इथे तयार झालेलं आहे आणि चव म्हणताल तर अप्रतिम आलेली आहे. खूपच मस्त आईस्क्रीम बनलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा आईस्क्रीमचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. अशा पद्धतीची आईस्क्रीम नक्की बनवून बघा, मुलांना खाऊ घाला आणि तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये परफेक्ट चवीची खूपच मस्त अशी ही आईस्क्रीम नक्की बनवून बघा. चला तर वाट्यामध्ये मी आईस्क्रीम काढून घेतलेला आहे. बघू शकता काय मस्त असा रंग आलेला आहे आणि चवीला म्हणताल तर खूपच मस्त झालेली आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे घरच्या घरी सगळ्यांनाच आईस्क्रीम छान असं बनवता येईल. दाणेदार आईस्क्रीम आपल्या इथे तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.